एक अशी चॅलेंज आहे मित्रांनो, हे तीन ग्लास भरलेले आणि तीन खाली आहे. ही चॅलेंज जो पूर्ण करेल त्याला रुपये दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. दोनशे रुपयाचं बक्षीस. चॅलेंज पूर्ण करायचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये उत्तर द्या. व्हिडिओच्या कमेंटमध्ये जो कोणी उत्तर देईल त्याला दोनशे रुपयाचं बक्षीस भेटेल. तीन ग्लास भरलेले, तीन ग्लास खाली आहे. हे बघा, खाली ग्लास तीन आहे आणि भरलेले ग्लास एक दोन तीन. आपल्याला फक्त एकच ग्लास हलवायचा आहे. अशी चॅलेंज आहे. एक ग्लास हलवायचा आहे आणि एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, असे ग्लास आणायचे. जो कोणी ही चॅलेंज पूर्ण करेल त्याला रुपये दोनशे रुपयाचं बक्षीस भेटेल. आणि ही चॅलेंज हुशार माणसंच पूर्ण करेल, ही तुम्हाला मी चॅलेंज देऊन सांगतो. जे हुशार असेल, स्वतःला हुशार समजत असेल त्यांनी ही चॅलेंज स्वीकारावी आणि कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या दोन्हीपैकी कोण करतं हे कंप्लीट?
मम्मी.
सगळ्याला आहे दोन दोन चान्स. एकच ग्लास हलवायचा आणि एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, असं आलं पाहिजे. एकाच ग्लासाला हात लावायचा. ओके, कोण करते पहिलं? तू कर पहिली,
मम्मी.
मग मी करेन पहिले. करा मॅडम, चॅलेंज आहे, सोपी चॅलेंज आहे. पूर्ण कराल तर रुपये दोनशेचं बक्षीस भेटेल आणि हा एक एक ग्लास ज्यूस तुम्हाला प्यायला फ्री भेटेल. टाइम चालू. ग्लास फक्त एकच हलवायचा आहे, एकाच ग्लासाला हात लावायचा, दुसऱ्या ग्लासाला हात नाही लावायचा. ओके, करून दाखवा कंप्लीट. दोन ग्लासाला हात लावला, ह्या ग्लासाला लावला, ह्या ग्लासाला लावला. ओके, ग्लास फक्त एकच ग्लासाला हात लावायचा, एकच ग्लास हलवायचा. ग्लास दोन आले. मॅडमचा एक चान्स खराब गेला. आता तू करून दाखव. तू जर कंप्लीट करशील तर तुला दोनशे रुपये आणि पूर्ण ज्यूस तुला प्यायला. जे चॅलेंज कंप्लीट करेल त्याला रुपये दोनशेचं बक्षीस भेटेल. बघा, ट्राय करा, टाइम कमी आहे.
आपल्याला करायचंय का, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, हे तिन्ही भरलेले, असं नाही करायचं. ओके, आपल्याला ग्लास लागले पाहिजे, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे झाले तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघायचा झाला तर YouTube channel success family blog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भावांनो. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, एकदम फ्रीमध्ये करण्यात येते. बघा ट्राय करून पहिला गेम कंप्लीट करा. अजून एक चान्स, दोन दोन चान्स देतो. एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, त्याला रुपये दोनशेचं बक्षीस आहे. रुपये दोनशे, किती रुपयाचं? रुपये दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. चॅलेंज स्वीकारा. जे स्वतःला जास्त हुशार समजतात त्यांनी हे चॅलेंज कंप्लीट करायची. ओके, त्याला शंभर टक्के बक्षीस भेटेल. टोटल सहा गिलास आहे, मॅडमनं पाचच गिलास बनवले, आपल्याकडे सहा गिलास पाहिजे. दोन भरलेले, एक भरलेला एक खाली, आपल्याला पाहिजे एक भरलेला एक खाली. मॅडम वेगवेगळ्या युक्त्या लावतात, पण एक सुद्धा युक्ती मॅडमची गेममध्ये, गेमच्या क्रायटेरियाला लागू होत नाही. वेगवेगळा दिमाग लावून बघतात मॅडम, पण त्यांची बुद्धी परफेक्ट लागत नाही. त्यामुळे तुझा शेवटचा चान्स, तू जिंकू शकते, मला खात्री आहे. परफेक्ट प्लॅनिंग, जे जिंकेल त्याला सर्व ज्यूस प्यायला भेटेल आणि रुपये दोनशे पण भेटेल. दोन भरलेले, एक भरलेला एक खाली पाहिजे. ओके, एक भरलेला एक खाली पाहिजे होता. जमतंय तुम्हाला
नाही.
मॅडम? तुम्ही स्वीकारता ही चॅलेंज? हा, झाले दोन चान्स संपले. ओके, जमतंय का तुम्हाला? नाही, ही एवढी सोपी चॅलेंज मॅडमला नाही जमली. इथं छोटा आहे, छोटा बेबी आहे, हिला नाही जमणार. आणि ह्या गेमला ॲक्च्युली आपण एंट्री फी पण नव्हती ठेवली, कारण की ज्यूस प्यायचं, चॅलेंज कंप्लीट करायची आणि रुपये दोनशेचा बक्षीस होता. मित्रांनो ट्राय करा, कमेंट करा, उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा आणि बक्षीस जिंका. हे बघा, एकदम इझी आणि सोपं होतं. आपली आट काय होती, एकाच ग्लासाला हात लावायचा, दुसऱ्या ग्लासाला हात लावायचा नाही. आणि क्रायटेरिया कसा होता, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली. ओके, तर काय करायचं होतं, सोपं इझी. हा ग्लास उचलायचा होता, ओके, आणि हा ज्यूस या ग्लासात टाकायचा होता. लावलाय फक्त एकाच ग्लासाला हात आणि हा ग्लास त्याच्या जागेवर ठेवायचा होता. एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली, एक भरलेला एक खाली.
सोपा सोपी चॅलेंज होती. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे झाले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला, ज्या पेजवर तुम्ही व्हिडिओ बघता त्याला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला, बाय बाय.